पाडलं पाकिस्तानचं लढाऊ विमान. या घडीची सगळ्यात मोठी बातमी, भारताच्या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानचं धाबं दणाणलेलं आहे. याला प्रत्युत्तर देण्याकरता उडालेल्या पाकिस्तानचं लढाऊ विमान भारतानं पाडलेलं आहे. भारतीय सैन्यानं पाकिस्तानचं जे एफ सेव्हन्टीन हे लढाऊ विमान पाडलेलं आहे. अखनूर सेक्टरमध्ये भारतीय सैन्यानं हे पाकिस्तानचं विमान पाडलंय. या घडीची सगळ्यात मोठी बातमी.
नक्की सुवर्णा, या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. भारताच्या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानचे धाबे दणाणलेत. पाकिस्तान पुरतं घाबरलेल्या अवस्थेत दिसतंय. याला प्रत्युत्तर देण्यासाठी उडालेल्या पाकिस्तानचा लढाऊ विमान भारताने पाडलंय. भारतीय सैन्यानं पाकिस्तानचं जे एफ सेव्हन्टीन हे लढाऊ विमान पाडलंय. दरम्यान हे विमान अखनूर सेक्टरमध्ये भारतीय सैन्यानं पाकिस्तानचं हे विमान पाडून पाकिस्तानला पुन्हा एकदा अपयश दिलंय.
यावेळेला पाकिस्तानकडनं उत्तर येईल हे अपेक्षितच होतं, मात्र त्या उत्तराला सुद्धा नस्तनाबूत करण्यात आलेलं आहे.
नक्की सुवर्णा, हा भारत नवीन भारत आहे आणि हा भारत प्रत्युत्तर देणार असा मेसेजच भारताने अख्ख्या जगाला दिलाय.
आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याशी आपण बोलणार आहोत. प्रशांत, काय अधिक माहिती? ही ही थेट दृश्य आपण बघतोय, हेच ते विमान पाडलेलं आहे पाकिस्तानचं. हे विमान आता व्हिडिओ सुद्धा आलेला आहे. पाकिस्तानचं लढाऊ विमान जे एफ सेव्हन्टीन हे पाडण्यात आलेलं आहे. पाकड्यांना भारतानं चांगलंच ठेचलेलं आहे. आता दहशतवादाला उत्तर आम्ही देणार आणि घरात घुसून देणार हे भारतानं स्पष्टपणे सांगितलंय. आपल्याला ही जी दृश्य दिसत आहेत या घडीची ताजी दृश्य, हेच ते विमान, हे लढाऊ विमान आहे जे भारतानं यशस्वीपणे पाडलेलं आहे. पाकिस्तान उत्तर देत होतं, पण त्या उत्तराला सुद्धा नेस्तनाबूत करण्यात आलेलं आहे, ठेचण्यात आलेलं आहे. कारण यावेळेला भारत पूर्णपणे तयार आहे. सीमेवर सुद्धा आम्ही तयार आहोत, एअर लेवलला सुद्धा म्हणजे एअरफोर्सच्या लेवलला सुद्धा आम्ही तयार आहोत. त्यामुळे हे लढाऊ विमान जे एफ सेव्हन्टीन हे पाकिस्तानचं लढाऊ विमान भारतानं पाडलेलं आहे. ही थेट दृश्य, हेच ते विमान जे पाडलेलं आहे. पाकिस्ताननं उत्तर द्यायला म्हणून हे विमान प्रियंका पाठवलं असेल, पण भारतानं त्याचंही उत्तर दिलं. भारत आता तयार आहे, आम्ही काहीही कुठल्याही गोष्टीला घाबरणार नाही, दहशतवादाला तर मुळीच घाबरणार नाही.
निश्चित निश्चित हे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण स्क्रीनवर पाहतोय. जे एफ सेव्हन्टीन हे पाकिस्ताननं लढाऊ विमान भारताला उत्तर देण्याच्या आशेने त्यांनी पाठवलं होतं, पण तुर्तास सुवर्णा त्यांच्या आशेवर पाणी फेरल्याचा दिसून येत आहे. भारतानं त्यांचं विमान पूर्णपणे खाली पाडलंय.
एक्झॅक्टली. आणि प्रशांत लीला रामदास आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. प्रशांत, हे लढाऊ विमान जे जे एफ सेव्हन्टीन हे पाडलेलं आहे भारतानं.
बरोबर आहे. पाकिस्तानचा प्रयत्न होता की भारतीय सीमेमध्ये घुसून भारतीय भागांमध्ये हल्ले करण्याचा, पण भारतीय हवाई दल एवढं दक्ष आहे की त्यांनी पाकिस्तानचं जे विमान भारतात येण्याच्या प्रयत्नात होतं त्याला आणून पाडलेलं आहे. आणि महत्वाचं म्हणजे जे नऊ टार्गेट केलेले आहे या संपूर्ण परिसरामध्ये पाचशे ते सहा दहशतवादी असल्याची माहिती पुढे आलेली आहे. आणि आता ज्या पद्धतीने आपण दृश्य दाखवले सुवर्णा, त्यामध्ये जे पाकिस्तानचं विमान होतं जे एफ सेव्हन्टीन त्याला पाडलेलं आहे आणि एक प्रकारे पाकिस्तानचा जो प्रयत्न होता, कुरघोडी करण्याचा प्रयत्न होता, तो प्रयत्न देखील हाणून पाडलेला आहे. याचा अर्थ असा होतो की पाकिस्तानवर एकीकडे रात्री दीड एक वाजून चौवेचाळीस मिनिटांनी एअर स्ट्राईक केली आणि दुसरीकडे भारतीय हवाई दल संपूर्णपणे सज्ज होतं आणि सज्जतेमध्ये त्यांनी प्रयत्न केला पाकिस्ताननी, तो पूर्णपणे हाणून पाडला.
अगदी नक्की नक्की प्रशांत, मी तुमच्याशी असंच बोलते, मंदार सरांशी सुद्धा याविषयी मला बोलायचंय.
स्वर्णा.
लढाऊ विमान पाकिस्तानचं पाडलेलं आहे, पण त्याआधी आपण न्यूज एटीन लोकमतवर एक ग्राफिक्स बघूया, कुठे कुठे नऊ ठिकाणी हल्ला झाला ते आपण बघतो आहोत. आपण बघा, पाकिस्तान आणि भारत आणि या ठिकाणी पीओके आणि पाकिस्तानचा भाग म्हणजे मेनलाईन पाकिस्तान आणि पीओकेचा भाग, तिथे कोटली, बहावलपूर, मुरीदके, सियालकोट, भिंबर, मुर, मुझफ्फराबाद अशा नऊ ठिकाणी आणि चकमरू सुद्धा, गुलपूर सुद्धा अशा एकूण नऊ ठिकाणी हल्ला झालेला आहे. बघा, एका बाजूला पाकिस्तान, एका बाजूला भारत, पीओकेचे पाच भाग आणि पाकिस्तानामधले चार भाग, या चार भागांमध्ये एअर स्ट्राईक करण्यात आला. दीड पावणे दोनच्या दरम्यान एअर स्ट्राईक झालेला आहे. परत एकदा सांगते, बहावलपुरा, त्याच्या बरोबरीने मुरीदके आणि मुझफ्फराबाद, कोटली, एकूण भिंबर, एकूण नऊ ठिकाणी हल्ला झालाय. सियालकोट, चकमरू आणि गुलपूर. आता पहिला हल्ला कधी झाला, दुसरा कधी झाला, किती सेकंदांचा त्यात फरक होता हे सगळं आपल्याला समजेल. पण आपण नऊ ठिकाणी भारतानं हल्ला केलाय, एअर स्ट्राईक केलेला आहे आणि या एअर स्ट्राईकमध्ये नऊ दहशतवादी तळ भारतानं उद्ध्वस्त केलेले आहेत. पहलगामचा बदला घेतलेला आहे, उत्तर दिलेलं आहे आणि याचं नाव ठेवलेलं आहे operation sindoor. आपल्याबरोबर अर्थात आपण सगळ्या आपल्या प्रतिनिधींशी सुद्धा बोलणार आहोत, आपल्या गेस्टशी सुद्धा बोलणार आहोत, पण मंदार सरांशी मला बोलायचंय. मंदार सर, आता पण हे लढाऊ विमान जे एफ सेव्हन्टीन भारतानं पाडलं म्हणजे जे उत्तर येणार होतं त्याला सुद्धा आम्ही तयार आहोत, हे भारतानं उत्तर.
याचा अर्थ असा आहे की पाकिस्तान कुठेतरी प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करत आहे आणि पाकिस्तानी लष्कर हे कुठेतरी प्रयत्न करत आहे की आपण भारतातला काहीतरी थोडंसं एक ब्रवाडो ज्याला म्हणतो, एक प्रकारचा आगाऊपणा जो म्हणतो तो आगाऊपणा दाखवण्याचा प्रयत्न पाकिस्तानी लष्कराकडून केला जातोय आणि त्यासाठीची सज्जता आपल्याकडे पूर्णपणे आहे. ही नुसती सज्जता नाही आहे, तर एक लक्षात घेतलं पाहिजे आपल्याला की जी मुरिदकेसारखं जे शहर आहे, मुरिदकेमध्ये ज्या पद्धतीनं हल्ला झालेला आहे, ज्या पद्धतीनं हे वेगवेगळे लष्कर तोयबा तोयबा असतील, जैश ए मोहम्मद असतील, हिजबुल मुजाहिदीन असतील, या सगळ्यांचे त तळ जे आहेत हे उद्ध्वस्त केलेले आहेत. तर मुरिदके हे खूप मोठं शहर आहे सुवर्णा, हे लक्षात घेतलं पाहिजे आपल्याला की मोठ्या मोठ्या शहरांवरती पहिल्यांदा असा हल्ला झालेला आहे आणि तो भारताकडनं केला गेलेला आहे. याचा अर्थ आपण त्यांना आपल्याच हद्दीमध्ये राहून त्यांना तिकडे जाऊन ठोकलेलं आहे. त्यांना ज्या पद्धतीनं एक एक प्रकारची एवढी मानहानी झालेली आहे की पाकिस्तानमध्ये आता हाहाकार उडालेला असणार आहे. पाकिस्तानमधले नागरिक, पाकिस्तानमधले राजकारणी आणि पाकिस्तानमधलं लष्कर यांच्यामध्ये अक्षरशः हाहाकार उडालेला असणार आहे आणि त्या तिघांमध्ये एक प्रकारचा बेबनाव येणाऱ्या काळात बघायला मिळेल आपल्याला, अशी ही अवस्था करून टाकलेली आहे. नऊ ठिकाणचे हे हल्ले केवळ पीओकेमध्ये नाहीत तर पंजाब प्रांतामध्ये सुद्धा आहेत आणि त्यामुळे एक खूप मोठा मेसेज गेलेला आहे. भारताची जी ताकद आहे ती पहिल्यांदा कदाचित पाकिस्तानला प्रत्यक्षात इतक्या वर्षानंतर पहिल्यांदा कळालेली असणार.
सर, आणि तुम्ही ठिकाणांविषयी बोलत होतात, स्पेसिफिकली त्या ठिकाणांचं महत्त्व सांगत होतात. मला हेही इथे तुम्हाला विचारायचं आहे की हे जे काही स्पेसिफिक ठिकाणं आहेत ती अशी पण होती जिथे दहशतवाद्यांचे तळ होते, पण ते लोकवस्तीत मुद्दामून ठेवले गेलेले होते. तर हे सुद्धा एक लक्षात ठेवलं गेलंय का आपल्याकडनं हल्ला करताना?
नक्की. आणि नुसतं लोकवस्तीमध्ये नाही तर ही मोठी मोठी शहरं आहेत आणि या शहरांच्या पुढे इस्लामाबाद असेल, तिकडे रावळपिंडी असेल, अलीकडे इथे लाहोर असेल, या सगळ्या शहरांच्या अवतीभोवती ही मोठी शहरं आहेत. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची शहरं एक प्रकारे या सगळ्या दहशतवाद्यांनी व्यापून ठेवली होती की कळू नये कुठल्याही एजन्सीचा बाहेरच्या किंवा आपल्या गुप्तचर यंत्रणांना भारताच्या की हे नेमकं तिकडे काय करतायत. पण अचूक अशी माहिती असल्यामुळे, इंटेलिजन्स अतिशय अचूक असल्यामुळे या प्रकारची कारवाई करता येणं शक्य झालेलं आहे. आणि नुसता इंटेलिजन्स नाही तर तंत्रज्ञान सुद्धा यावेळेला भारताकडे अतिशय योग्य असं आहे. यासाठी जे लष्करी तज्ज्ञ आहेत, यासाठी जे जे लष्करी वेगवेगळे आपले अधिकारी असतील, या सगळ्यांचं ह्याच्यामध्ये खूप मोठं योगदान असणार आहे, कारण त्यांनी या सगळ्या गोष्टींचा खूप आधी विचार केलेला आहे सुवर्णा, आणि त्याशिवाय ही अशी कारवाई करता येणं शक्य नाही.
बरोबर. आणि सर, हे हे एक मोठी बातमी आपण बघूया, या घडीची मोठी बातमी.
या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय तर अजित डोवाल यांनी ऑपरेशन सिंदूरचं नेतृत्व केल्याची माहिती समोर येते. गुप्तहेरांच्या माहितीनुसार टार्गेट्सची निवड करण्यात आली आणि अंतिम योजना देखील अजित डोवाल यांनीच आखली आहे अशी माहिती समोर येते. भारताने अचूक एअर स्ट्राईक केलं, त्यामागचं सगळं नेतृत्व अजित डोवाल यांनी केलंय अशी माहिती समोर येते. ठोस गुप्तहेरांच्या माहितीच्या आधारे अजित डोवाल यांनी याचं नेतृत्व केलंय आणि अनेक ठिकाणं जी आहेत ती शोधून काढली आणि दुसरीकडे सामान्य जनतेला त्रास न होता बरोबर त्याच ठिकाणी हल्ला करण्यात आलाय, ती ठिकाणं उद्ध्वस्त करण्यात आली आहेत. सुवर्णा,
हे दहशतवादी तळ होते, नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आलेत. अजित डोवाल यांनी या सगळ्या ऑपरेशन सिंदूरचं नेतृत्व केलं. अजित डोवाल हे अत्यंत विश्वासू आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदींचे. या आधी सुद्धा अजित डोवाल यांच्याच नेतृत्वात ऑपरेशन राबवण्यात आलं होतं, तेही ऑपरेशन यशस्वीच झालं होतं. तेव्हाही दहशतवादी हल्ल्याचा आपण एक सडेतोड उत्तर अजित डोवाल यांच्या नेतृत्वात दिलं आणि याही वेळी आपल्याला बघायला मिळतंय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं आणि अजित डोवाल यांनी करून दाखवलं असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. मंदार सर.
नक्की. आणि एक एक प्रकारे नुसता धडा शिकवलेला नाहीये तर संपूर्ण जगामध्ये भारताची जी प्रतिमा आहे ती ह्या या अशा प्रकारच्या हल्ल्यांमुळे आता खूप उजळलेली आहे. त्याचं कारण हे आहे की भारत हा असा देश आहे, हा असा बलवान आणि सशक्त देश आहे, हे आता त्या निमित्ताने सगळ्यांना कळलेलं आहे. केवळ बलवान आणि सशक्त नाही तर भारताच्या वाटेला जर का कोणी गेलं आणि अशा प्रकारे जर का सातत्यानं त्रास द्यायचा प्रयत्न केला गेला तर त्याला चोख प्रत्युत्तर मिळेल, अशा प्रकारे सुद्धा एक सूचना या निमित्तानं सगळ्या जगाला मिळालेली आहे. यातला सगळ्यात एक महत्त्वाचा आणखीन भाग सुवर्ण असा आहे की हे हल्ले करताना भारतानं आंतरराष्ट्रीय नियमांचा अतिशय सुंदर पद्धतीनं गांभीर्यानं विचार करून हा हल्ला केलेला आहे. कुठल्याही प्रकारे पाकिस्तानला कांगावा करता येणार नाही येणाऱ्या काळात. अगदी सिक्युरिटी काउन्सिलमध्ये जरी पाकिस्तान गेलं आणि त्यांनी जर का अशा प्रकारचा कांगावा केला की आमच्या विरोधात भारताने हल्ला केलेला आहे, अशा प्रकारे का असा कांगावा पाकिस्तानला येणाऱ्या काळात करता येणार नाहीये. उलट पाक हे कसं टेरर स्टेट आहे, पाक हे कशा प्रकारे दहशतवाद्यांना सातत्यानं पाठिंबा देत असतं आणि स्वतः पैसा पाठबळ पुरवत असतं आणि भारताविरोधात काम करायला लावत असतं. एक प्रकारचं छुपं युद्ध पाकिस्ताननं गेले तीन दशकं भारताच्या विरोधात केलेलं आहे. त्या छुप्या युद्धाच्या चा शेवट एक प्रकारे जवळ आलाय, अशी ही कारवाई आहे.
बरोबर सर.